अभी इलेक्शन आ रहा है आमदारकी की, जो सोनू यादव है, जो गीता जैन के फेसबुक के इसमें वो उसके गोदी में बैठा है, तो ऑफिशियली उसी ने बोला होगा, गीता जैन जी ने बोला होगा कि वीडियो वायरल करो. और जो दीपक ठाकुर है, वो मेरे मालूमात के हिसाब से रवि व्यास के साथ रहता है हमेशा, उसने बोला होगा. तो ये सब इंक्वायरी पुलिस करने वाली है. वो जो कुछ है वो तो आगे आने वाला है.
का महिलाच्या सन्मानाचं बोलकी आहे, तेच मला काय सांगते की सोनू यादव त्यांच्या मांडीवर बसले. मग तुम्ही बोलताना भान ठेवलंय का? तुम्ही बोलताना जरा पण भान ठेवलंय का? तुम्ही ज्यासाठी तिथे जाताय ते तुम्ही काय साध्य करताय? हे जे 2 दिवसांनी व्हिडिओचा जे इश्यू चाललाय आणि पोलीस स्टेशनमध्ये जे आज घटना घडली काल, तर त्यासाठी बरेच पत्रकारांचे फोन मला आले आणि मला असं वाटलं की दरेकना प्रत्येकांना वेगवेगळी बाईट देण्यापेक्षा आपण एखादा सगळ्यांना एकत्र बोलवून त्यांच्या मनात काय आहे ते विचारून आपण त्याचा जाब द्यायचा. हे घटना जे घडली काल रात्री, एक FIR झाली आणि FIR करताना तिथे जे महिला नगरसेविका, माजी नगरसेविका होती, त्यांनी असं सांगितलं की हे गीता जैन आणि रवी व्यासच्या सांगण्यावरून झालंय. रवी व्यासचा पार्ट आहे, तुम्ही त्यांना विचारा, पण मी असलं कुठलेही मी इंटरेस्ट घेतलंही नव्हतं आणि हे घटना झाली त्याआधी मी व्हिडिओही बघितलं नव्हतं. दुसरं, हे जे घटना झाली ते मूळ कारण शोधा, ज्यांनी हे व्हिडिओ शूट केलाय, ज्यांनी हे व्हायरल इथपर्यंत पोहोचवलाय, कारण ज्यांच्यावर FIR झाली आहे ते कधीच गोवामध्ये प्रेझेंट नव्हते, ते इथेच होते. आणि सोनू यादवची ते ग्वाही मी देऊ शकते, दोघे दिवस तो माझ्या बरोबर इथे माझ्या कार्यालयात होता, माझा काही ना काही काम होता म्हणून, तर तो गोव्यात गेला नव्हता, म्हणजे व्हिडिओ त्यांनी शूट केला नव्हता. जे व्हिडिओ इथे आला त्याला त्यांनी काहीच मस्ती, मॉर्फिंग काहीच केलेलं नाहीये, छेडछाड केलेली नाहीये, अश्लीलता टाकलेली नाहीये. जे व्हिडिओ आला तेच व्हिडिओ त्यांनी दाखवलं. पण मला असं वाटलं कुठेतरी कुणाला एक गिल्ट फिलिंग असावं की मी जे केलंय ते चुकीचं केलंय, मग काय करायचं? तर काही नगरसेविकांना पोलीस स्टेशनला पाठवायचं, दबाव आणायचं आणि काही दोन नाव द्यायचं आणि मी जे केलंय ते किती खोटं केलंय तिथे लोकांना माहीत पडू, म्हणजे त्याच्यावर लक्ष जाऊ देऊ नये म्हणून हे सगळं चाललेलं कारभार आहे. निर्दोषावर FIR केली आहे. पोलिसांना जर FIR करायची होती तर सगळ्यात पहिला नाव ज्यांनी व्हिडिओ शूट केला, भले ते अनोळखी असो, ते टाकायला पाहिजे होता. मूळ काय आहे, पहिले ज्यांनी ते बनवलं अनोळखी व्यक्तीवर तुम्ही पहिले करा, मग ज्यांनी व्हायरल केला. आणि जवळजवळ मला वाटते हजारो लोकांनी ते व्हायरल केला, फक्त हेच दोन नाव का?
मलाही 10-15 माणसांनी ते पाठवलंय, मग त्यांचे नाव FIR मध्ये का नाहीये? बस मला तेवढंच विचारायचं आहे. आणि हे जे टॅक्टिक आहे का कुठेतरी आपले एकतर मग ते घाई गडबडीत परत यायचं कुठे गेलेले असेल तिथून, आणि मग काही नगरसेवकांना तिथे पाठवायचं, साथी नगरसेवकांना, मग दबाव आणायचा आणि पोलीसला काय ना काय करायला लावायचं, जेणेकरून पूर्ण जगाचं लक्ष तिथे केंद्रित असू दे आणि मी जे खोटं केलं आहे ते बघू नाही दे. हे जे वृत्ती ज्या माणसाची आहे त्याचा पण मी निषेध करते. बघा, मला स्वतःला 10-15 माणसांनी पाठवलंय, मला तर नाव पण आठवण नाहीये. तसंच कोणीतरी पाठवलं असेल नाही, मी विचारलं नाही, कारण हा खूप कॉमन आहे आणि सगळ्यांकडे पोचलंच आहे कॉमनली, तर मी काय असं विचारायचं असं काय मला इम्पॉर्टंट वाटलं नाही. महिलाचा सन्मान मी करते, मी परत तेच सांगते, जे आरोप करतात त्यांना विचारा तुम्ही किती किती महिलाचा अपमान केलाय आतापर्यंत ते. मग ते 15 पासून मी एक एक घटना जर सांगितली ना तर त्यांना असं वाटणार अरे बाबा खरंच मी हे सगळं केलंय, आणि त्यांना माहित आहे मी अपमानच करत आलोय आतापर्यंत. त्यांनी बोलू नये महिलाचा सन्मान. आणि जे महिला नगरसेविका महिलाच्या सन्मानाचं बोलतीये तेच मला काय सांगते की सोनू यादव त्यांच्या मांडीवर बसले. मग तुम्ही बोलताना भान ठेवलंय का? तुम्ही बोलताना जरा पण भान ठेवलंय का? तुम्ही ज्यासाठी तिथे जाताय ते तुम्ही काय साध्य करताय?